Chaavaa चित्रपटात दर्शवलेल्या घटनांनुसार कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के हे दोघेही गद्दार होते, ज्यांनी हिंदवी स्वराज्याशी विश्वासघात करत छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या तावडीत फसवून दिलं. यामुळे मुघलांना छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यास यश मिळालं. पण अशात यानंतरून या गद्दारांचं पुढे काय झालं? त्यांच्या गद्दारीसाठी त्यांना कोणतंही वतन हे खरंच मिळालं का? त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह हा दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्के यांच्यासोबत लावून दिला होता. तसेच पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या जीवबाई म्हणजेच येसुबाई यांचा विवाह हा संभाजी महाराजांसोबत लावण्यात आला होता. त्यामुळे शिर्के कुटुंबाचा आता संबंध हा थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला होता. तर मग याच नंतर पिलाजीराव शिर्के यांनी आपल्यासाठी दाभोळचं वतन हे मागितलं होतं. मात्र हिंदवी स्वराज्यात वतनदारीची पद्धत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यात समतेचा विचार हा रुजवला होता, त्यामुळे त्यांची ही मागणी मान्य झाली नाही. तर मग पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. यानंतर सोळाशे ब्याऐंशीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी राज्याचा कारभार हा हाती घेतला. त्यावेळी पिलाजीराव शिर्के आणि त्यांच्या पुत्रांनी त्यांना मदतसुद्धा केली, पण त्यांचा वतनाचा हट्ट हा कायम होता. परंतु पुढे कान्होजी शिर्के यांनी मुघल साम्राज्यात प्रवेश केला, पण गणोजी मात्र सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराजांच्या बाजूने होते, पण नंतर ते सुद्धा मोगलांना जाऊन मिळाले. त्यात मोगलांना जाऊन सामील होण्याचं कारण हे छत्रपती संभाजी महाराजांवरील नाराजी हे तर होतंच, पण त्यापेक्षाही मोठं कारण होतं कवी कलश यांचा छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी जवळीक आणि राज्यकारभारातील हस्तक्षेप. खरं तर याच कारणास्तव कलश आणि शिर्के यांच्यातले वाद इतके टोकाला गेलेले की शिर्क्यांनी कलशावर आक्रमणसुद्धा केलं होतं आणि हेच आक्रमण मोडून काढण्यासाठी स्वतः शंभूराजांना शिर्केंच्या मुलखावर स्वारी करावी लागली होती. आणि त्यानंतर मग गणोजी शिर्के सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मोगलांना जाऊन मिळाले. तर मग यानंतर गणोजीच्या मोगलांना सामील होण्यामागं फक्त सूड भावना होती. त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचा बदला घ्यायचा होता. दुर्दैवाने तो त्यांनी घेतला सुद्धा. गणोजी शिर्के यांनी मुघलांशी हात मिळवणी केली आणि स्वराज्याच्या विरोधात गेले. त्यांनी मुघल सेनापती मुकर्रब खानाला छत्रपती संभाजी महाराजांच्या स्थानाबद्दल माहिती दिली, ज्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यास मुघलांना यश आलं. त्याच विश्वासघातामुळे गणोजी शिर्के यांचा इतिहासात फितूर म्हणून उल्लेख केला जातो. पण मग अशात ही गद्दारी करून त्यांना नेमकं मिळालं काय? तर आपण हे पाहिलं तर खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेनंतरून औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना पाच हजारी मनसबदारी ही बहाल केली होती. तर शिर्के कुटुंबाच्या महत्त्वाकांक्षेला मुघल साम्राज्यात जागासुद्धा मिळाली होती, ज्यानंतर ते मुघलांसाठीच काम करत राहिले. तर सोळाशे सत्त्याण्णवमध्ये जुल्फिकार खानाने राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावर अडकवले होते. त्यावेळीसुद्धा गणोजी शिर्के मुघल सैन्यात होते. त्यांनी खंडो बल्लाळ यांना दाभोळचं वतन मागितलं आणि शेवटी खंडो बल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचं वतन हे बहाल केलं. तेव्हा कुठे त्यांनी राजाराम महाराजांची सुटका करण्यास मदत केली होती. तर औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी यांच्या मनसबदारीत पुढे वाढ केली, मात्र पुढील इतिहासात या दोघांचाही उल्लेख हा आढळत नाही. त्यांचा मृत्यू नेमका कसा झाला याबद्दल सुद्धा कुठली ठोस माहिती सापडत नाही. दरम्यान औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य ढासळलं. त्यावेळी शिर्के घराण्याने पुन्हा मराठ्यांच्या बाजूने हात जोडले, मात्र त्यांच्या गद्दारीची खूण कधीही पुसली गेली नाही. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी हिंदवी स्वराज्याशी केलेला विश्वासघात हा इतिहासात काळा डाग म्हणून हा कायम राहील. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान व्यर्थ गेले नाही, कारण त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा मराठा साम्राज्य टिकून राहिले आणि अखेर मुघल सत्तेचा पराभव झाला. तर अशात या गद्दारांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.